श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1778व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध नवमी, शनिवार, दिनांक 8 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 170, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 6/2/1994, अनुक्रम क्रमांक 123. प्रश्न आहे, मनुष्य स्वतःच्या मृत्यूचे कारण शोधतो म्हणजे काय व सामान्य व्यक्तीने स्वतः जीवनाची दिशा नक्की कशी करावी? ह्या प्रश्नाच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, काही लोक ऋणानुबंध वाढवण्यासाठी येतात तर काही पूर्ण करण्यासाठी येतात. मनुष्य जन्माला आल्यानंतर त्याची नक्की स्थिती काय आहे हे त्याच्या लक्षात येत नाही, परंतु आम्हाला ते बरोबर लक्षात येतं. एखादी व्यक्ती गेली की त्याच्या घरचे लोक म्हणतात की त्याला मोक्ष मिळावा, परंतु हे सर्व मानव ठरवतात, वस्तुस्थिती तशी नसते. गेलेल्या व्यक्तीला मोक्षच मिळणार आहे असे कसे म्हणावे? घरची माणसे त्यांना माहिती असलेल्या सोयीस्कर अर्थ काढतात व स्वतःचे खोटे समाधान करून घेतात. जर व्यक्ती जीवन जगत असताना सत्वगुणी असेल तर ईश्वर चिंतन करील, जर रजोगुणी असेल तर इतर लोकांवर टीका करील व शिव्याशाप देईल. जर तमोगुणी असेल तर जीवनात खून दरोडे घालील व मारामारी करीत राहील. अशा रीतीने तो स्वतःच्या कर्माप्रमाणे वागतो व हळूहळू मृत्यूकडे सरकत राहतो. हे आपल्याला लक्षात येत नाही. हे सर्व ईश्वर निर्मित गोष्टी असल्यामुळे तो शोध घेऊ शकत नाही, परंतु आम्ही ईश्वर अनुग्रहित असल्यामुळे हे चटकन आमच्या लक्षात येते. स्वतः साठवलेली संपत्तीची विल्हेवाट करण्यासाठी तो मृत्यूपत्र तयार करण्याचा विचार करतो. थोरल्यास शेती, धाकट्यास घर किंवा पत्नीस रोख पैसे द्यावे किंवा काय द्यावे असे विचार त्याच्या मनात अनेक दिवस चाललेले असतात, परंतु तो लवकर निर्णय करू शकत नाही. संपत्तीत अडकलेला जीव बाहेर येत नाही म्हणून तो इतर विचारही करू शकत नाही. कधी मित्र, नातेवाईक किंवा पत्नीकडून मृत्यूपत्र लवकर तयार करावे असे सुचवले जाते तेव्हा तो विचारतो की इतकी काय घाई आहे, मी अजून म्हातारा झालो का? मी अजून 70 वर्षांचा तरुण आहे. म्हातारपणात ह्याचा विचार करता येईल. काळ केव्हा घाला घालील हे सांगता येत नाही. हे सर्व आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे.
मनुष्य जीवनभर नोकरी व्यवसाय करून आपले स्वतःचे घर बांधतो. जर त्या घराला 6 खोल्या असतील तर थोरल्याला मोठी, धाकट्याला लहान, एक बैठकीची व एक स्वयंपाकाची खोली सोडली तर वडील गेल्यानंतर मुलं विचारतात, आई वडिलांनी आमच्यासाठी काय केले? एवढ्या खोल्या दिल्या म्हणजे काय विशेष केले नाही. मुलांचे हे उद्गार योग्य नाहीत. या सर्व गोष्टींवर आपल्याला अगोदर विचार करता आला पाहिजे, परंतु मनुष्य विचार करीत नाही, ही त्याची मोठी चूक आहे. एका व्यक्तीने जीवनामध्ये स्थावर व जंगम संपत्ती गोळा केली. मोठ्या मुलाला हे देणार, मधल्याला ते व धाकट्याला अमुक, पत्नीला तमुक देणार व हे सर्व त्याच्या मृत्यूनंतर त्यांना हे मिळणार असे तो आपल्या मित्रांना सांगत असे. स्वतः कमावलेली संपत्ती जिवंतपणी वाटप करण्याचे धाडस झाले नाही, हे किती विचित्र म्हणावे. दिव्याने एकदा काजळी धरली की नंतर प्रकाश पडत नाही. तसेच मनातला हुरूप संपला की मनुष्य जवळजवळ संपलाच समजावे. जीवनात नुसत्या ऐसा करूंगा तैसा करूंगा याला काही अर्थ नसतो. एकदा निधन झाले की सर्व संपते. जसे मनुष्याला जीवनात योग्य वेळी निवृत्ती घ्यावी लागते, तसे पशु पक्षी वृक्षात देखील असते. वृक्षाचे आयुष्य संपत आले की साली व पाने आपोआप गळायला लागतात. हेच वृक्ष जमिनीतून पाणी शोषण्याचे थांबवतात, हे फार अफाट ज्ञान आहे. सामान्य लोकांना याची कल्पना येत नाही. जीवनामध्ये जगत असताना आपण चांगले वागावे, चांगले करून ठेवावे ही आपल्याला फार मोठी जबाबदारी आहे. हा विचार कोणीही मनुष्य समजून घेत नाही. ह्या योजना आपणच आपल्या जीवनात आखल्या पाहिजेत व त्याप्रमाणे वागले पाहिजे. हीच खरी परमेश्वराची किमया आहे. भगवंताने गीतेमध्ये सांगितले आहे की मनुष्याचा पुनर्जन्म होतो म्हणजे जीर्ण वस्त्र त्याग करून नवीन धारण करणे हे त्या आत्म्याचे लक्षण आहे. हे किती महत्त्वाचे वाक्य आहे हे लक्षात घ्या. ह्यात अतिशय खोल अर्थ भरलेला आहे. यातून काही घेता आले तर बघा. चांगल्या कार्यासाठी वेळ काढा व त्याप्रमाणे वागा. जशी शरीराची ठेवण व क्षमता असेल त्यांनी आमच्या उपदेशातून काहीतरी शिका व आत्मसात करा. जे लोक आत्ताच 50च्या पुढे गेलेले आहेत त्यांनी ह्या गोष्टींवर गंभीर विचार करण्यास हरकत नाही. जे 50च्या आत आहेत त्यांनी सावध व्हायला हरकत नाही. जे 50च्या पुढे पोचलेले आहेत त्यांचे नैसर्गिकरित्या केस पांढरे झालेले आहेत. ते स्वतःला तरुण दाखवण्यासाठी केसाला काळा कलप लावून स्वतःला लहान भासवण्याचा प्रयत्न करतात. वृद्धत्व कोणाला सुटलेलं नाही व सुटणार नाही. हे लोक स्वतःबद्दल अवास्तव कल्पना करून लोकापवादाला घाबरतात. अमका काय म्हणेल तमका काय म्हणेल म्हणून चिंतित असतात.
तुम्ही लोकांना विचारून जगणार का? केसाला काळा कलप लावला तर कॅन्सर होतो हे आधुनिक शास्त्राप्रमाणे सुद्धा सिद्ध झालेले आहे. देवाने तुम्हाला हे सुंदर शरीर दिलेले आहे, सांभाळण्याचे काम तुमचे आहे. जे लोक अजून परमार्थाला लागलेले नाहीत त्यांनी आता तरी परमार्थाला लागावे. तुमच्या अवास्तव कल्पनेमुळे तुम्ही ईश्वराची वाट पाहत नाही, परंतु ईश्वर तुमची वाट पाहतो. ही व्यक्ती आता तरी माझा विचार करील, नंतर तरी करील. तुम्ही माझा उपदेश समजून परमार्थाला लागणे हे तर चांगलेच आहे, नंतर प्रगती करून दाखवण्याचे काम तुमचे आहे. कित्येक लोकांचे वय झालेले असते. जर कोणी त्यांना बाबा म्हटले किंवा आजोबा म्हटले तर त्यांना राग येतो.
अजून मी म्हातारा झालेलो नाही, वयाचे फक्त 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
शरीर हे शेवटी क्षय होणारच हे तो विसरतो. त्याशिवाय काळाप्रमाणे शरीराला आळस, कंटाळा व नैराश्य आहेच, हे कोणालाही टाळता येणार नाही. जर कोणी तरुण मुलगा आळस करीत असेल तर आपण त्याला रागवतो. अरे म्हातारा झालास का, गाढवासारखा लोळतोस काय, असे म्हणून आपण त्याची हेटाळणी करतो. आपल्यामधील आळस, कंटाळा, नैराश्य, उमेद खचणे ही कारणे शोधून दूर करावी लागतात. तुमचे नशीब मोठे भाग्यवान आहे की तुमची माझी भेट झाली. या चरणाजवळ येऊन तुम्ही स्थिर झालात. सहवासाचा फायदा घ्या. ज्यांना हे महत्त्व समजले ते सन्मार्गी लागले असे समजावे. ज्यांना हे महत्त्व समजले नाही ते दुर्दैवी समजावेत. नंतर त्यांना सहवास वाया गेल्याचा पश्चाताप करावा लागेल. तो तुमची वाट पाहतो. तो स्वतः तुमच्याशी समक्ष बोलणार नाही, परंतु कोणामार्फत तो बोलेल व
आज ना उद्या प्रश्न विचारील की मी तुम्हाला 70, 75, 80 वर्षाचे आयुष्य दिले, जीवनात तू माझ्यासाठी काय केलेस?
किती दिवस, किती महिने, किती वर्ष माझी सेवा केलीस, माझी कधीपासून विचारपूस केलीस का? आजकाल घरोघरी मुले आई बाबा निवृत्त झाल्यावर समोरून विचारतात की तुम्ही आमच्यासाठी काय केले व शिल्लक काय ठेवले, तर तो तुम्हाला का विचारणार नाही? त्याने तुम्हाला मनुष्य जन्म दिला, सोबत मन बुद्धी दिली, तर तो हा प्रश्न विचारणे साहजिकच आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या अमृतकणाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.